नमस्कार, सहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील एकमेव गौरक्षण आपण जर पाहिलं नसेल तर आपण आज सहारा समाजाच्या माध्यमातून गौरक्षणची थेट आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊ. आणि या गौरक्षणची जे न्यू ज्यांनी ठेवलेली होती ते विष्णुपंत गाढवे हे आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि जवळपास दोन हजार एक पासून या गौरक्षणचे काम ते सांभाळतात. आणि हीच ते जे गौरक्षण आहे ज्या आता काही दिवसापूर्वी सहारा समाचारने एक बातमी प्रकाशित केली होती आणि या गौरक्षणच्या जागे तीस गुंठ्याच्या जागेवर अतिक्रमण केला. या संदर्भात रासेगाव येथील सरपंच हे थेट उपोषणाला बसलेले होते. मात्र त्या उपोषणाची सांगता पूर्ण झाली नाही आणि त्यावर स्थगिती आली आणि स्थगिती आल्यावर जिल्हाधिकारी कार्यालयातून थेट फरमान निघाला ग्रामपंचायतच्या नावानं की ई क्लासची जागा संपूर्ण जागेची मोजणी करावी आणि संपूर्ण जागेची मोजणीचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवावा. आता पंचायत अशी झाली आहे की फजिती अशी झाली आहे की ज्या उपोषणांनी जे उपोषण मांडलेला होता की गौरक्षणची जागा खाली करावी, मात्र आता हे तीस गुंठे जागा जी मोजणी न होता संपूर्ण वीस एकर जवळपास वीस एकर जागेची ती मोजणी होणार आहे. आणि आता आपल्यासोबत विष्णू भाऊ गाढवे साहेब इथं जुळलेले आहेत आणि ज्या गौरक्षणची जे त्यांनी नीव ठेवली होती त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार. गाढवे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपण जेव्हा गौरक्षणची हे संकल्पना आपल्या मनामध्ये केव्हा आली?
ही मला दोन हजार एक मध्ये आली आणि अचानकच माझ्या मनामध्ये ज्या गायी कतलीला जात होते आणि माझ्या मनात आला का मी आपण हिंदू असून या गाईला वाचू शकत नाही, म्हणून मी एक गौशाला चालू केली आणि त्या माध्यमातून हजारो गोवंश मी आजपर्यंत वाचवलेला आहे.
मी पाहिला आपल्याला की अनेकदा पथरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतून जे गाय कतली कत्तलसाठी जात होते त्यावेळेस अनेक गाड्या आपण अडवल्या आहेत आणि त्या गौरक्षणमध्ये आणल्या. काय सांगा?
हो, बरेच वेळा असा संघर्ष आला की जेव्हा गाडी पकडत होतो तेव्हा मामणे समाजाचा सुद्धा, कुरेशी लोकांचा सुद्धा माझ्यावर आरोप होता की बा तुम्ही आमचं हे काम करू नका, तुम्ही तुमचा व्यापार करा. पण त्यांना सांगितलं का हे तुमचं काम नाही, हे माझंच काम आहे. ती माझी आई आहे, ती माझी गौमाता आहे, हिला वाचवण्यासाठी माझा प्राण गेला तरी चालेल, मी माझं मागं पलटून पाहणार नाही याच्यासाठी.
बरं, आपण या कार्य करत असताना अनेक गौरक्षण आपण ज्या गोमाता आपण पाळतो आणि अनेक पशु आपल्या याच्यामध्ये आहेत आणि त्यांची संगोपन करण्यासाठी आपल्याला अनेक चारा आहे, ते कसे करत असाल आपण?
ते आता परमेश्वरच जाणे, कारण की मी करतो असं मला म्हणणं योग्य वाटणार नाही. आणि ज्या परमेश्वरानं ज्याला जन्म दिला आहे ते लहान मुंगीपासून तर मोठ्या प्राण्यापर्यंत आणि माणसाचं सुद्धा संगोपन तो परमेश्वरच चालवते, असा माझा त्याच्यावर विश्वास आहे.
आपण आता आताच्या पिढीमध्ये आपण बघतो आहोत की एका घरात जर दोन गायी जर गाय आणि बछडा जर असले तर त्या संगोपन करण्याला खूप कठीण होत आहे आणि दिवसेंदिवस गायीची आणि जनावरांची म्हणजे जे हे आहे ते गिनती कम होत चाललेली आहे आणि आज पशु आपल्याला पाहायला मिळत नाही आणि अनेक शेतकऱ्यांनी पशुधन वागवणं बंद केलेलं आहे. मात्र आज तुम्ही शेकडो गाया इथं सांभाळता, काय सांगाल या संदर्भात?
माझा हाच विषय होता का जो पशुसंख्या कमी झालेली आहे आणि आज एकाचे एकवीस करायचा जो माझा मानस आहे, माझ्याकडे कुठेही दुधाचा व्यवसाय न करता माझ्याकडे शेतकऱ्यांना किंवा कसाबाच्या घरातून एखादी भाकड गाय जरी आली असेल तर मी त्याला व्यवस्थितपणाने हँडल करून तिला अलप चाऱ्या पाण्याची व्यवस्था करून तिच्याकडून एक वासराची अपेक्षा करतो. आणि माझ्या जे आज पशुधन कमी झालेलं आहे ती मी पशुधन पूर्ण करून टाकत. म्हणून शेतकऱ्यांनी मला फक्त लक्ष द्यावं, चाऱ्या पाण्याची मदत करावी, आपण हजारो गोवंश या ठिकाणी वाचू शकतो. ही माझ्या सगळ्यांना शेत हिंदू बांधवांना विनंती आहे.
आपण काका संगोपन करत असताना अनेक गायी आता लंपी आजार आहे आणि अनेक आजाराच्या लस आपल्याला द्यावा लागतो, मात्र कुठंतरी अभाव राहतो आणि इतक्या मोठ्या गायीचं लसीकरण कशा पद्धतीने करता?
ही लसीकरण करावंच लागेल, कारण की प्रत्येकाचा जीव आहे, तिला जीवातून आपल्याला वाचवा लागेल. म्हणून माझ्या कुठलंही मी प्रदूषण आल्यानंतर कुठेही मला लसीकरण, खुरीचं लसीकरण असो, लॅम्पीचं लसीकरण असो, तोंडखुरीचं लसीकरण असो, मी ते वेळेवरच्या माझ्याकडे सगळे सरकारी डॉक्टर सुद्धा माझ्या गौरक्षणाचा कारोबार पाहून ते माझ्याकडे वाईन वेळेवर येऊन सगळे माझ्या लसीकरण करून घेतात, म्हणून मी त्यांचा सुद्धा आभारी असतो.
ही जी गाय आहे आज आपण बघतो आपल्या कॅमेऱ्यामध्ये, जी गाय आहे ती अपंग झालेली आहे आणि अनेक म्हणजे त्यांना जखमा पडलेल्या आहेत आणि जखमा त्याच्यामध्ये कुठं कीटक किटाणू न व्हावं यासाठी त्याला एक आधार देऊन त्या गायीला इथं हे ठेवलेलं आहे आणि याचं संगोपन अशा पद्धतीने चालू आहे. काय सांगाल अशा आपण जे सेवा करत आहे?
ही जी गाय आहे ना, हिला जर आपण अशा पद्धतीचं जर ठेवलं नाही तर हे दोन दिवसात मरून जाईल. पण आपल्याला माहित आहे मरू देणार नाही आपण, हिला आपण चार दिवसात उभं करू. आणि हेच नाही, अनेक माझ्याकडे अपंगत्व लंगडे अपंगत्व आठ आठ वर्षाचे बैल लंगडे अपंगत्व माझ्याकडे पडले आहेत. आणि जे लोक माझ्यावर काही आरोप करतात मी तेव्हा ठरवतं कोणी काही म्हणा माझं भान नसे, म्हणून मी या लोकांना सुद्धा मी त्यांचा सत्कार करतो की त्यांनी मला काम करण्याची ऊर्जा दिल्या जाते, म्हणून मी त्यांचा नेहमी सत्कार करत असतो.
आपण बघतो आपल्या इथे बायोगॅस आहे, ह्या बायोगॅस आपण याच्यातून कुठंतरी बा शेण आपल्याला उपलब्ध होतो आणि जो याच्यातून उपलब्ध होतो त्याच्या माध्यमातून कुठंतरी बायोगॅस ऊर्जा तयार व्हावं आणि कुठंतरी गावात वितरित व्हावं ही भावना आपण संकल्पना ठेवली होती.
ही मी कलेक्टरला माझ्या गौरक्षणचा प्रस्ताव द्या आणि एक महाराष्ट्रामध्ये पाच जिल्ह्यातला डेमो सुद्धा मी कलेक्टरला सांगून या ठिकाणी आणला आहे. आणि मी विनामूल्य कुठेही याचा एक रुपया न घेता मी माझ्या गावाचा आदर्श करण्यासाठी मी माझ्या विनामूल्य गावातील इतर लोकांना मी हे गॅस पुरवत आहो.
आणि आता आपण नुकतेच आपल्या या, या गौरक्षणच्या संदर्भात तीस गुंठे जागा आपण अतिक्रमण केली असं यांचं मत होतं आणि ते उपोषणाला बसले होते. आता या संदर्भात स्थगिती आली, आता नुकतंच आपल्याला माहिती भेटली आणि काय सांगाल हे जे स्थगिती आली आणि कशा कशा पद्धतीने ते झालं?
पहा, यांनी अठरा तारखेला हे उपोषणाला बसले. यांनी माझ्या यांच्या अडीच वर्षाच्या कालावधीत मला बऱ्याचशा नोटिसा दिल्या होत्या आणि मी यांच्या प्रत्येक नोटीसला जबाब दिला आहे. सुरुवाती एक पण नोटीस तर ही दिली होती का ते छत्तीस गट नंबर छत्तीस या सरपंचाला गट नंबर छत्तीस आहे का त्र्याण्णव आहे हे सुद्धा माहित नव्हतं. नवा नवा सरपंच झाला हवाशापोटी काय करून काय नाही करू असं करताना यांनी मला दुसऱ्याच्या सर्वे नंबरची नोटीस देऊन टाकली. छत्तीस गट नंबर छत्तीस तो भुसकटे यांच्या शेताची मालकी मालिक हक्काचं शेत आहे ते सुद्धा मला नोटीस दिली. तेव्हाच माझ्या लक्षात आलं का ही क्रूर भावनेनं आपल्यासोबत राजकारण करून राहिलेले आहेत, क्रूर भावनेनं आपल्या गौसेवेसोबत वापरत आहेत. म्हणून मी प्रत्येक नोटीसचा जबाब यांना दिला आणि शेवटी एकवीस तारखेला कलेक्टरनं आदेश काढले की गट नंबर त्र्याण्णव आणि गट नंबर एकोणीस या दोन्ही सर्वे नंबरच्या मोजणी करून रितसर पीएससी ला जागा तीन एकर जे द्यायची आहे ते काढून घ्या आणि उर्वरित जमिनीचा मला अहवाल पाठवा आणि तातडीनं मोजून घ्या. अजूनही त्या गोष्टीवर ग्रामपंचायत कुठेही हालचाल करायला तयार नाही आणि ते मोजून घ्यायला तयार नाही, कारण की स्वतःच यांचं अतिक्रमणमध्ये भरपूर शेती आहे, ते त्यांना भीती वाटून राहिली आता.
बरं, ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि ग्रामपंचायत जर पैसे नसेल तर गाव वर्गणीतून आपण हे करायला तयार आहे.
हो हो ग्रामपंचायतीनं लेखी लिहून द्या आमच्याकडे का आमच्याकडे पैसे नाही, मी स्वतःहून लोकांकडे जाईल आणि एक एक रुपया जमीन छत्तीस हजार रुपयाचा जो काही त्यांना भरा, ते म्हणत छत्तीस हजाराचा प्रश्न आहे, आम्ही लोकवर्गणी करून पैसे देऊ शकतो त्यांना.
गौरक्षण चालवत असताना गौरक्षणासाठी आणि पशु पशूंसाठी जे खाद्य लागतो हे खाद्य आणणे आणि सांभाळणे खूप कठीण गोष्ट आहे. आणि अशातच गौरक्षणच्या पासून आता उत्पादन कसा करायचं, तर यासाठी यांनी जे आपण जे हवन होतो, आपण जिथं आपण आर्य समाज म्हणा, हवन कुंड आपले जे चालत चालत राहतो लग्न विवाहात कार्यप्रसंगात, तर त्याच्यासाठी यांनी एक गौरीचा असा एक फॉर्म्युला तयार केलेला आहे आणि पॅकिंग गौरी आहे. आणि कसं का काय सांगाल या संदर्भात, या ज्या गौरी ज्या आपण तयार केलेली आहे ही कुठं जाते?
ही गाईच्या शेणापासून बनवलेली गौरी आहे. याच्यामध्ये कुठलाच गाईचा अंश म्हणजे कुटाराचा भुसा किंवा इतर काही लाकडाचा भुसा असा टाकू वापरलेला नाही आहे. कारण की माझ्या इकडे जे मार्केटिंग आहे ही अमरावती, नागपूर, पुणा, यवतमाळ एवढ्या मोठ्या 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 शहरामध्ये माझा जो माल जाते आहे, मी वर्षाची सात ते आठ लाख रुपयाची गौरी विकतो आणि ते विकतो म्हणूनच माझ्या गाईला व्यवस्थितपणाने सगळं औषध उपचार होते. आणि एक गोमित्र आहे, हे गोमित्र सुद्धा वाया जाऊ देत नाही. रोज सकाळी मी स्वतःहून माणसं लावून हे गोमित्र सुद्धा पकडतो आणि हिंदू धर्माच्या संस्कृतीसाठी जे गोमित्र असते आणि गोबरी, फिनाईल, दिवा, शेणाचा मी दिवा पण तयार केलेले आहेत आणि अनेक वस्तू या शेणापासून बनवल्या आहेत. यावर्षी तर आम्ही सगळ्या गौरक्षणवाल्यांना हा विचार केला का गणपती सुद्धा उद्या शेणाचा बनवून यावर्षी खूप प्रमाणात गणपती चालले. अं, प्रत्येकाला आमदाराला, खासदाराला, कलेक्टरला सुद्धा आम्ही भेट दिले आहेत. आणि म्हणून पुढच्या वर्षी सगळ्या हिंदू धर्मांनी इतर गणपती केल्यापेक्षा शेणाचा गणपतीचा उपयोग करावा. त्याबद्दलचा जो पैसा आहे तो गाईच्या गौरक्षणच्या उपयोगात येईल आणि प्रत्येकाचा हातभार या कामाला लागला पाहिजे असा आमचा उद्देश आहे.
काका, हे गोमित्र जे आहे आपण आता रामदेव बाबाच्या पतंजलीमध्ये बघतो आहोत की लोक पिण्यासाठी सुद्धा गोमित्र वापरतात.
हो, बरोबर.
हे आपण किती कोणा कोणा ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करता यायला आपला?
आता आमच्याकडे जे गोमित्र, हे गोमित्र आहे, पण माझ्याकडे जे काचाचे भांडे आहेत आणि त्या काचाच्या भांड्यातून गोमित्र अर्क तयार केला जाते आणि ते आरोग्याचा सगळे एकशे आठ बिमाऱ्या, हजारो बिमारी जे शरीरामध्ये असतात ते गोमित्र अर्कापासून बिमारी होते. शंभर टक्के टीबी सुद्धा या गोमित्र पेल्यानं, गोमित्राचा अर्क घेतल्यामुळं शंभर टक्के बिमारी दूर होते. आणि या गाईच्या शेणाचा तर तुम्हाला काय सांगू, एक महान हे आहे. मी स्वतःचे हजारो लोकांना त्याचा प्रयोग दिलेला आहे, सक्सेस झालेला आहे.
ज्या डिलिव्हरीला चाळीस हजार रुपये लागतात, सिजर करावं लागते, त्या गाईच्या सुपारी इतकं शेण एका गिलासामध्ये पाणी करून ते जर गाळून घेतलं आपण आणि ते जर त्या डिलिव्हरी मुलीला जर प्यायला दिलं तर दहा मिनिटात प्रस्तुती होऊन जाते आणि चांगल्या पद्धतीचा रिझल्ट भेटून राहिले. एवढ्या मोठ्या गाईचा महत्व आहे, पण आम्ही त्या महत्व विसरलो आणि आम्हीच कसायांनी विरोध केला हा ठीक आहे, पण हिंदू धर्मातले बरेचसे लोक हिंदू हिंदू असून सुद्धा या गाईला विरोध करतात. मला तर असं वाटतं की ते हिंदू आहेत का अजून कोण आहेत, मला याचे विचार कधी कधी मनात वाटते.
बघतो आहोत की बायोगॅस पासून हे स्लरी इथं उत्पन्न आहे आणि आपण टाक्यामध्ये समाविष्ट करून ठेवलेली आहे. याचा उपयोग काय आहे आणि काय सांगाल या संदर्भात?
मला हेच सांगायचं आहे की मी याच्यापासून निघालेला घास या गावाला पुरवावा आणि निघाली स्लरी आहे हे शेतकऱ्यांना या ठिकाणी नेऊन त्यांना एकदम योग्य कमी पैशात हे स्लरी द्यावी, त्यांनी आपल्या शेतीमध्ये घेऊन जावी आणि एक बगर रासायनिक शेती करावी. आणि याचा रिझल्ट एवढा जोरदार आहे, त्यांनी प्रॅक्टिकलसाठी तरी न्यावं. मला त्यांना विनामूल्य मी प्रॅक्टिकलसाठी त्यांना देतो, मी त्यांच्याकडून पैसा पण घेणार नाही, त्यांनी आपले स्लरी घेऊन जावं.
या स्लरीचा उपयोग कशा प्रकार कशा प्रकारे केला जातो?
या स्लरीचा उपयोग जमिनीमध्ये जेव्हा स्लरी नेली आपण, तिला पाच लिटर नेले आणि वीस लिटर जर पाणी वापरलं आणि प्रत्येक झाडाच्या लाईनमध्ये जर टाकलं तर त्या झाडाला युरिया किंवा डीएपी वगैरे टाकण्याचं काम पडणार नाही, एवढी क्वालिटी या स्लरीमध्ये आहे.
आपण बघतो आहोत की बायोगॅसचा प्लांट आहे आणि बायोगॅस मध्ये जेव्हा येतो हे होतो आणि त्याच्यातून पाईपलाईन मधून जे बायोगॅस झाल्यावर जे स्लरी येते ते स्लरी पाण्यासारखी आपल्याला वाटतो आणि या टाका टाक्यामध्ये समाविष्ट आहे. शेतकऱ्यांनी ही स्लरी म्हणजे अल्प अल्प भावात ही याचा वावा म्हणजे कुठेतरी रासायनिक शेती सोडून सेंद्रिय शेतीच्या मागे लागावा यासाठी त्यांनी एक चांगला उपक्रम केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी या स्लरीचा उपयोग करून शेतीचा भरघोस उत्पादन घ्यावा आणि रासायनिक शेती थोडासा हे दूर ठेवावी आणि सेंद्रिय शेतीचा उपयोग घ्यावा, त्यासाठी त्यांनी स्लरीचा एक टाका तयार केलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी एक चांगला उपक्रम केलेला आहे आणि अल्पशा दरात ते शेतकऱ्यांना द्यायला इथं आपल्याला गौरक्षण म्हणजे शिवशक्ती गौरक्षण मध्ये उपलब्ध आहे. आणि त्यांनी आवाहन सुद्धा केलेलं आहे की शेतकऱ्यांनी या स्लरीचा उपयोग करून आपल्या शेतीचा उत्पादन वाढवावा ही मागणी त्यांनी आपल्या सारा समाजाच्या माध्यमातून केली आहे. विष्णूजी गाढवे आणि ज्या गौरक्षणची त्यांनी नीव ठेवलेली होती आज जवळपास पंचवीस वर्ष ती गौरक्षण सांभाळतात आणि गौरक्षण पासून म्हणजे त्यांनी जे गौरी तयार केलेली आहे या गौरीचा प्रोडक्ट आणि जे गोमित्र आहे या गोमित्र सुद्धा बऱ्याच ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करतात आणि सनातन धर्मात या गोमित्राला आणि गौरीला खूप मोठा महत्व आहे आणि या गोमित्रापासून अनेक आजार दुरुस्त होतो असे सुद्धा त्यांनी सांगितलेले आहेत. आणि आज तो गौरक्षण खूप व्यवस्थितपणे आणि संपूर्ण अमरावती जिल्ह्यात हे प्रसिद्ध गोरक्षण म्हणून आपण शिवशक्ती गौरक्षण म्हणून त्याला आपण नाव ओळखल्या ओळखला जातो. आणि आज त्या गौरक्षणच्या संदर्भात अतिक्रमण संदर्भात तिथे काही दिवसापूर्वी उपोषणाला बसले होते, पण मात्र त्या संबंधित त्या उपोषणाला स्थगिती आली आणि त्यावर कुठंतरी शासनाने जी क्लासची जागा ज्या ज्या येथील नागरिकांनी ज्यांनी ज्यांनी ते हडप केलेली आहे त्या संपूर्ण ई क्लास जमिनीची मोजणी करावी आणि त्याचा संपूर्ण अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवण्यात यावा अशी असा अहवाल ग्रामपंचायतला भेटलेला आहे आणि आता ग्रामपंचायत त्यावर मोजणी करून संबंधित अहवाल तिथं पाठवणार आहे. मात्र सध्या तुर्तास गौरक्षण या गौरक्षणच्या अतिक्रमण संदर्भात त्या याच्यावर स्थगिती आलेली आहे आणि आज ज्या गौरक्षणच्या पासून ज्या ज्या उपाययोजना ज्या ज्या जे विष्णूजी गाढवे आहेत यांनी जे नीव ठेवलेली होती आणि गौरक्षणापासून ज्या गोमूत्रापासून तर त्या गौरीपासून तर आपण पाहतो बायोगॅस ऊर्जा ऊर्जा प्रकल्प इतका मोठा सामाजिक उपक्रम ते राबवत आहेत आणि संपूर्ण माहिती आपण सहारा समाजाच्या माध्यमातून दिलेली आहे. सहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.